गावाला येऊन ऐकलास वय ती मळप बघायली, मळप दिसता. काय झाला बघ, ढग इलेत, पाऊस पडत असा दिसता, वाईट शिवारला सुद्धा. ह्या कशाक होता, काय कारण असत याची? याची कारणं असत माणसाची करणी. मी म्हणताय ना तुमका की देवाची करणी नारळात पाणी, तसाच माणसाची करणी आणि अवेळी पाणी. वैती परिस्थिती झाली आहे बघा, त्या मळप दिसता. आता आठ वाजत इलेत तरीसुद्धा सूर्य वर दिसता, पण तो ढगाच्या आड असा. आणि वाईस पाणी शिवरला सुद्धा, पाऊस पडलो सुद्धा, वाईस थेंबा पडलीत. म्हणजे विचार करा तुम्ही, माणसाची करणी कशी असा आणि अवेळी पाणी. हय तो उन्हाळो असा, वसंत ऋतू असा. आताच आम्ही नुकतो चैत्र महिनो सुरू झालो आणि ह्या चैत्र महिन्यात आम्ही कडुलिंबाचो पालो खाऊक लागलो. कित्याक तर उष्णता वाढतली आणि उष्माघातामुळे आमचं संरक्षण होऊक होया म्हणून आम्ही कडुलिंबाचे पाले खाऊक लागलो. पण आता उष्णता असा काय बघा, ही मळप झाली आहे. काय परिस्थिती यायला, याका कारण काय? सृष्टीचा ऱ्हास. आणि हो सृष्टीचो ऱ्हास कोण करता? कोण करता म्हणजे काय, काय सांगतालास? आम्ही आणि तुम्ही करतो. झाडा लावायची सोडून द्यावा, पण झाडा तोडतो. झाडा लावायची गोष्ट वेगळीच रवली, पण आम्ही झाडा कशी तोडूची? त्याका हजारो वर्षापूर्वीची झाडा तोडूक लागलो आम्ही. आम्ही लावण्याची आपल्याकडे क्षमता नाही असा, पण तोडीची क्षमता असा. आणि काय, ह्याका मारून खावा त्याका मारून खावा. अरे खाताना सुद्धा विचार करा जरा, खाताना सुद्धा विचार करावायच. प्रत्येक जीवात जगण्याचो अधिकार असा. दर रविवारी माका खाऊकच होया ह्या चालाचा नाही ना. कधीतरी आपला खाल्ला ठीक असा, पण दर रविवारी बुधवारी किंवा रोज खाऊक होया म्हणजे काय, दुसऱ्याचो जीव खाऊक होयो. ह्याच होता ना शेवटी. काय झाला, माणूस कसो झालो, राक्षस झालो, दैत्य झालो. आणि तो काय करता, या सृष्टीचा ऱ्हास करता. म्हणून मी काय सांगलंय, प्रत्येक जीवाक जगण्याचा अधिकार असा. त्या कोरोनान दाखयल्यान बघा, आता सुधरा, नाही तर असाच असाच वागत राहुलास, असाच करत राहुलास तर काय होताला, अवेळी पाणी पडताला. माणसाची करणी आणि अवेळी पाणी. अजून जागो नाही झालास. कोरोनाने हलवून गेलो, ला लाखो लोकांका ले घेऊन गेलो कोरोना. म्हणजे कोरोना तुमच्या वाट्यात येऊक नव्हतो, तुम्ही कोरोनाच्या वाट्यात गेलास. ये बैल म्हणतात ना, आ बैल मुझे मार, तसा झाला तो. कोरोना तुमच्या वाटेत येऊक नव्हतो, तुम्ही कोरोनाच्या वाटेत गेलास आणि जीवाक गमावलास. अजून जागो व्हा. कोरोना शिकवून गेलो, असे आणखीन कोण कोण विषाणू येत आणि शिकवून जायत. माणूस तेवढ्यापुरतो जागो होता, सुधारता आणि मग काय करता, परत एरे माझ्या मागल्या. काय गावालो नू समजला काय? वैता डोक्यात ठेवा. काय देवाची करणी नारळात पाणी आणि माणसाची करणी अवेळी पाणी. आता तुम्ही देवाची करणी डोक्यात ठेवची की माणसाची करणी डोक्यात ठेवची, तुमच्या हातात असा. काय समजला काय गावाल्यानू?